नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत कृषी पर्यटन केंद्र या ठिकाणी भेट देण्यासाठी. आज आपण ॲग्रो टुरिझम या विषयावरती माहिती घेऊया. तर चला मग आपण बघूयात समोर. तर आज आपण शेतकरी मित्रांनो जे ॲग्रो टुरिझममध्ये आलेलो आहे तिथले मालक आपल्यासोबत आहेत. तर आपण सरांकडून थोडक्यात आता सरांचा एकदा परिचय करून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं नाव काय सर?
अ, माझं नाव आहे सुरेश भिला पाटील. अ, मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये सबऑर्डिनेट ऑफिसर म्हणून कार्यरत होतो. नोव्हेंबर एकोणावीसला मी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतलं आणि डिसेंबरला कोरोनाचा दुष्प्रभाव पूर्ण जगावर पडला. त्यावेळेला मला असं वाटत होतं की जग संपेल की काय. मग त्यावेळेला प्रत्येक माणसाच्या मनामध्ये अशा भावना येत होत्या की आपण फक्त आता आपलाच विचार केला पाहिजे. तुम्ही जर साहेब कोरोनाचा काळ बघितला तर कोरोनाच्या काळामध्ये एक मुलगा आपल्या पिताच्या डेड बॉडीला हात लावत नव्हता, कारण माझा बाप जरी गेला तर चालेल पण मी आता वाचलो पाहिजे अशी भावना जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. त्या काळामध्ये माझं रिटायरमेंट झालं साहेब. डिसेंबरमध्ये कोरोना आला. मी फक्त आणि फक्त एकच ध्यास घेतला की आपल्याला ह्या कोरोनाच्या काळाचा सदुपयोग करून घ्यायचा आहे. म्हणून मला शासनाने कारगिल शौर्य पदक अनुषंगाने या ठिकाणी शासनाने एकशे पंधरा एक अ सर्वे नंबर काकणबर्डी स्थित Pachora नगरपालिका अंतर्गत या रोड हेडावर ही जमीन मला शासनाने दिली. खडकाळ जमीन होती. त्या खडकाळ जमिनीवर मी या ठिकाणी Pachora शहरापासून मागून येणारा आपण बघत असाल दिसणार नाही, खूप झाडं झाले त्या ठिकाणी. तर तो नाला कोरला, त्या नाल्यावर दोन ते तीन केटीवेअर तयार केले. इकडे समोर मी बोटिंग चालते पाण्यामध्ये, ते पण तुम्ही बघितलं असेल, तो पण एक केटीवेअर तयार केलेला आहे. नंतर या ठिकाणी इथे एक विहीर त्या ठिकाणी पंच्याऐंशी फूट कोरलेली आहे. या ठिकाणी या नाल्यामध्ये पासष्ट फूट विहीर कोरलेली आहे. ह्या विहिरीवर अजून मोटर सुद्धा बसलेली नाहीये माझी, तुम्ही बघितलं असेल. म्हणजे त्या विहिरीची मला पाण्याची गरज अद्याप भासलेली नाहीये, कारण ही जी माझी मेन विहीर आहे इकडे पंच्याऐंशी फूट आहे, ती दगडावर कोरलेली विहीर आहे. लोक मला हसत होते काय, परंतु इच्छा असेल तर मार्ग दिसेल. प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं है, आप यहाँ पे देख सकते हैं. कार्य तत्परता से, प्राण प्रतिष्ठा से, मान सम्मान से अगर इंसान मेहनत ईमानदारी से करता है तो निश्चित रूप से जीत आपके कदमों में होगी. ये एक फौजी एक फौजी इस नाते से मैंने सिद्ध कर दिया है. जहां आम आदमी सोचना खत्म करता है, मैं समझता हूं कि वहां से फौजी सोचना शुरू करता है. और प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं, आज आप यहाँ पे देख सकते हैं. तब्बल साडेचार हजार वृक्ष लागवड साहेब केलेले आहेत. लागवड केलेली नाही तर तेवढे संपूर्ण झाडं मी जगवलेले आहेत. नवकिसान बायोप्लांटेक्स लिमिटेड या कंपनीकडनं मी बाराशे सागवानचे झाड परचेस केलेले आहेत. ते टिश्यू कल्चर बर्मा साग आहे आणि हे झाडं आपण पाहू शकतात. हे साडेतीन वर्षाचं झाड आहे, आता सहा इंचाचं त्याचं खोड झालेलं आहे. मला असं वाटतं की दहा वर्षामध्ये एक झाड हे माझं पन्नास वर्षाचं पन्नास हजाराचं होईल. आणि माझं सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की जोपर्यंत शेतीचं औद्योगिकरण, यांत्रिकीकरण, आधुनिकीकरण होत नाही तोपर्यंत शेती आणि शेतकरी या दोघांचाही उद्धार होणार नाही. मी एक शेतकरी पुत्र असल्या कारणाने मी या ठिकाणी इंटरेस्ट घेतला आणि मी चांगला उद्योजक आहे, कृषी भूषण झालो, आदर्श शेतकरी झालो.
आणि चांगला उद्योगपती सुद्धा मी झालेलो आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी माझा खूप मोठा बार आहे. एक एकरमध्ये माझी हॉटेल आहे. ही हॉटेल सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने चालते आहे. या ठिकाणी मॅरेज पॅलेस आहे, इव्हेंट मॅनेजमेंट मी या ठिकाणी करतो. भरपूर प्रोग्राम्स या ठिकाणी चालतात. माझी या ठिकाणी लॉजिंग पण आहे. आणि मी तिहेरी पीक पद्धती आतापर्यंत घेत होतो, पण मागच्या वर्षापासून मी चौहेरी पीक पद्धतीने पीक घेतोय. साहेब, आपण बघितलेलं आहे, माझा हरभरा आहे, त्याच्यामध्ये माझा कांदा आहे, त्याच्यामध्ये माझी पपई मी काढलेली आहे. आता लस अजून पपईचे झाडं त्या ठिकाणी वास्तव्याला आहेत आणि त्या ठिकाणी आता पपई काढल्यानंतर त्या ठिकाणी मला आंबा लागवड करायची आहे. म्हणजे चौहेरी पीक पद्धतीने ज्या वेळेला शेतकरी पीक घेतो साहेब, मी कोणत्याही <clears throat> जे खाद असतात, केमिकल खाद, ते केमिकल खाद परचेस करत नाही. फक्त आणि फक्त सेंद्रिय याच्यावर ही सगळी शेती माझी चाललेली आहे. आता ठिबकने हे सगळे झाडं बघा तुम्ही सागाचे, हे झाडाची पस्तीस फूट हाईट झाली आहे साहेब. आणि माझं आव्हान आहे शेतकऱ्यांना की एखादा कॉन्ट्रॅक्टर एखादा कॉन्ट्रॅक्टरकडे काम करणारा जो सेंटिंग मॅन असतो, तो सेंटिंग मॅन ज्या पद्धतीने वळंबा लावतो आणि कॉलम उभा करतो, तशा पद्धतीने मी वळंबा लावून तुम्हाला कॉलम उभा करून दाखवलेला आहे. तुम्ही वळंबा लावला तर माझा वळंबा या झाडाला चुकणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि तुम्ही प्रत्यक्ष त्या गोष्टी बघू शकता साहेब.
ओके. तर सर, आता तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे नियोजन केलेले आहे.
परत साईड दिसून या ठिकाणी तुम्ही रेनडान्स बघितला. रेनडान्स सुद्धा मी नॅचरल बनवलेला आहे. मी रेनडान्स कंपन्यांकडे गेलो, त्यांनी मला सहा ते सात लाख, आठ लाख, दहा लाखाचं एस्टिमेट काढून दिलं साहेब. मी फक्त आणि फक्त हा रेनडान्स दीड ते दोन लाखामध्ये बनवलेला आहे आणि तो नॅचरल रेनडान्स आहे. कोणत्याही दहा ते वीस लाखाचा रेनडान्स जर आपण बनवला तर त्याच्यामध्ये पाऊस पडल्यानंतर मातीची खुशबू येणार नाही. जशी जून महिन्यामध्ये पहिला पाऊस पडतो आणि त्या मातृभूमीमधून जी खुशबू येते साहेब, ती खुशबू माझ्या रेनडान्स म्हणून तुम्हाला महसूस करायला मिळेल.
आता ही बोटिंग आपली कुठल्या सीझन मध्ये आपल्याला उपलब्ध असते?
बोटिंग बघा साहेब, सीझनेबल आयटम आहे सगळे, कारण हे नॅचरल रिसोर्सेस आणि नॅचरल सोर्सवर आधारित आहे.
बर.
बोटिंग फक्त माझी पावसात चालते, रेनडान्स हा उन्हा उन्हाळ्यात चालतो.
ओके.
मला चिल्ड्रन पार्क आहे, तो मात्र एव्हरग्रीन आहे. त्या ठिकाणी एक छोटासा टँक बनवलेला आहे. त्या टँकमध्ये एका वेळेला बारा ते तेरा चौदा मुलं हे डान्स करू शकतात. त्या मुलां म्हणजे जे सातवी आठवी सात आठ वर्षाचे मुलं असतात त्यांना पूर्ण नेकेड करून तो एक सीन वेगळा असतो. श्रीकृष्ण भगवान आपण म्हणतो त्यांना खेळकर होते, खोडकर होते. अरे सगळेच मुलं खेळकर आणि खोडकर असतात, पण आपण त्यांना वाव देत नाही. त्या ठिकाणी मी ते चिल्ड्रन पार्कमध्ये ते बनवलेलं आहे. वरून पाण्यासारखा पाऊस पडतो, खाली मुलं एवढ्या पावसात खेळतात, वरून उड्या मारतात, डीजे चालतो, एन्जॉय घेतात. ते एव्हरग्रीन कोणत्याही सीझनमध्ये चालतं. अशा पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे.
आणि आपण जे शेततळ बनवलेलं आहे ते वॉटर सोर्स साठी, तर त्यात आपण फक्त शेततळाचे की त्यात काय मत्स्यपालन वगैरे करतात?
तो रिझर्व पाण्याचा एक स्रोत आहे, रिझर्व्ह स्रोत आहे. आणि जो प्रश्न तुम्ही मला विचारला की जे शेततळ आहे, या शेततळ्यामध्ये आपण मच्छीपालन करू शकतो, परंतु ते पुढे खूप खर्चिक प्रोग्राम होईल. तो म्हणजे एक प्रोफेशनल जर मच्छीपालक मच्छीपालन करणारा व्यक्ती असेल त्याने ते करावं असं माझं प्रामाणिक मत आहे.
ओके.
कारण प्रत्येक माणसाने प्रत्येक ठिकाणी हात घालणं योग्य नसतं.
बिलकुल.
त्या ठिकाणी मी एकदा टाकले, परंतु हे जे पक्षी असतात साहेब, ते छोटे छोटे बीज असतात मच्छीचे, ते ते खाऊन जातात वरूनच. मग एवढे झाडं आपण लावलेले आहेत साहेब, हे झाडं जसं आपलं बाळ आपल्या समोर चाललं जातं एखाद्या आजाराने, तसं हे झाड आहे. हे झाड सुद्धा त्या एखाद्या म्हणजे कमी पावसाच्या आजाराने ते जाऊ नये म्हणून त्याचा तो रिझर्व्ह स्टॉक आपण करून ठेवलेला आहे.
ओके. आता हे जे आपण मॅरेज हॉल चालू केलेलं आहे, तर याची संकल्पना आपल्या डोक्यात कशी आली?
मल्टीपर्पज बिझनेस. मग मला वाटलं की आपण या ठिकाणी हॉटेल टाकतोय, हॉटेल टाकलं म्हणजे लोकांना त्रास होऊ नये आजूबाजूला, म्हणून आपण पार्किंग झोन आपला स्वतःचा क्रिएट केला पाहिजे. मग पार्किंग झोन क्रिएट करायचं म्हटलं म्हणजे खूप मोठं शेड बनवायचं, मग त्याच्यामध्ये कारा लावायच्या, मोटरसायकल लावायच्या, असं न करता संकल्पना डोक्यात आली तुमच्या आणि माझ्या संयमाने की आपण या ठिकाणी संयुक्त विद्यमाने की आपण या ठिकाणी ट्री पार्किंग करूया, ठीक आहे ना.
ओके.
तर मग या ठिकाणी आपण मध्ये रस्ते बनवले, बारा फुटाचा रस्ता आहे, डबल कार पास होते.
ओके.
इथं कुठेही गाडी लावली साहेब तरी मागच्या पुढच्या गाडीला त्रास नाही, त्याला बोलवायची गरज नाही. कुठेही गाडी लावा तुम्ही, गाडी निघते.
ओके.
हा, आणि संपूर्ण सावली असते. आता टाइम झाला मला वाटतं, आता दोन वाजलेत साहेब, दोन वाजल्या सुमारास तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छाव आहे.
बिलकुल.
अशी छाव तुम्हाला शेडमध्ये मिळणार नाही.
बिलकुल.
शेडमध्ये गाडी लावल्यावर तुमची गाडी जर काचा बंद केलं तर गाडी गरम होणार शंभर टक्के, पण या ठिकाणी तुमची गाडी गरम होणार नाही.
बिलकुल. ओके.
म्हणून आपण जर मॅरेज पॅलेस या ठिकाणी टाकतोय तर मोठे मोठे हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार लोकांचं लग्न या ठिकाणी लागतील, त्यांच्याकडे दोन चार पाचशे गाड्या असतील, त्यांनी त्या गाड्या कुठं उभ्या करायच्या? म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला पार्किंग झोन पण मिळाला आणि उत्पन्न पण मिळालं.
हो. बिलकुल.
म्हणजे माझं जे रिसॉर्ट आहे, ह्या रिसॉर्टला तो एक माझा उद्योग आहे आणि त्याला लागणारा हा एक हे आहे, सपोर्ट आहे की मला पार्किंग झोन कुठेही आपण काही केलं तरी आपल्याला पार्किंग झोन लागतोच कोणत्याही उद्योगाला.
बिलकुल. हो. बिलकुल, बिलकुल.
आपण शहरात जर एखादं दुकान टाकलं, मोठं दुकान जर टाकलं तर आपण त्या ठिकाणी विचार करतो माझ्याकडे येणारा कस्टमर थांबेल कुठं, का तो पायी तर येणार नाही.
बिलकुल.
आता पायी कोणी चालत नाही साहेब, शेतमजुराचा पोरगाही पायी चालत नाही आणि जो एकदम खालच्या लेवलचा असेल त्याच्याकडे सुद्धा बाईक असते.
बिलकुल.
मग त्यांची उभं कुठे करायची, हा हा मोठा प्रश्न आहे साहेब. मग हा ही हा विचार आजपासून आपण केला पाहिजे. भविष्यात काय पण होऊ शकतं साहेब. या ठिकाणी मर्डर झाले आहेत साहेब, या ठिकाणी रेप झालेले आहेत, अशा जागेवर आपण ही संकल्पना केली की या ठिकाणी मला उद्योग उभा करायचा आहे. सगळे या परिसरातले लोक मला हसत होते आणि सांगत होते की फौजी का दिमाग वाकई में घुटने में होता है, मगर हमने ये साबित कर दिया है कि फौजी का दिमाग घुटने में नहीं होता है, दिमाग से कुछ ऊपर होता है.
ओके. आता सर आपण जे रिसॉर्ट चालू केलेलं आहे, फॅमिली रेस्टॉरंट वगैरे, तर या ठिकाणी आपण कसल्या पद्धतीने, म्हणजे जसं की व्हेज, नॉन व्हेज कसल्या पद्धतीने किंवा घरगुती पद्धती कुठल्या पद्धतीने जेवण उपलब्ध
डेफिनेटली डेफिनेटली आपण त्या ठिकाणी बघितलं की माझं व्हेज किचन वेगळं आहे आणि नॉनव्हेज किचन वेगळं आहे.
ओके.
माझे जे नॉनव्हेज कस्टमर असतात ते पुढे या झोपड्या आहेत, या झोपड्यांमध्ये बसतात.
ओके.
आणि जे प्युअर व्हेजचे असतात ते मागे मॅरेज पॅलेसचा मोठा हॉल आहे, ते ऑलवेज तसंच असतं हमेशा, तर त्या ठिकाणी ते व्हेजवाले बसतात.
हम्म. ओके.
आणि फॅमिली गार्डन सुद्धा माझं मागेच असतं. ज्या दिवशी लग्न असलं, समारंभ असला, लग्न मोस्टली आपल्याकडे दिवसाला लागतात, फार रेअर लग्न असतात ते नाईटला लागतात.
बिलकुल. ओके.
ठीक आहे ना. मग नाईटला माझं गार्डन चालतं, फॅमिली गार्डन.
ओके.
माझ्याकडे बार पण आहे, पण ह्या रिसॉर्टमध्ये एंट्री केल्यापासून तर शेवटपर्यंत, निघण्यापर्यंत तुम्हाला कुठेही बाटलीचं चित्र दिसणार नाही, तुम्हाला कुठेही सिम्बॉल दिसणार नाही, तुम्हाला कुठेही बार लिहिलेलं दिसणार नाही.
ओके. ओके.
काय. आणि इवन तुम्ही माझ्या बार रूम मध्ये जरी आलात, जे बार रूम आहे त्या बार रूम मध्ये जरी तुम्ही आलात तर त्या ठिकाणी सुद्धा बाहेर तुम्हाला बार म्हणून लिहिलेलं दिसणार नाही, त्या ठिकाणी व्ही आय पी कॅबिन नाव दिसेल. म्हणून तेवढं आपण पाळलेलं आहे की सगळ्यांना माहिती आहे ना, आता एक फॅशन झालेली आहे, ठीक है ना.
बिलकुल.
मैं कहता हूं अगर शराब खराब होती, फार मोठा प्रश्न है बरं का साहेब, अगर शराब खराब होती तो क्या वो फौज में इश्यू होती? इसका जवाब दे दीजिए आप. अब मुझे कहते हैं कि साहब आप इतना बड़ा कर दिया यार, मगर आप शराब बेचते हो. अरे भाई मैं कहाँ शराब बेच रहा हूँ यार, मुझे लाइसेंस मिला है बाकायदा है. अरे साहब आप तो यहाँ लॉजिंग चला रहे. अरे तो यहाँ पर्यटन स्थळ क्रिएट हो गया है यहाँ पे. आता बघा तुम्ही बघणार आहे या ठिकाणी ते काम चालू झालं ना साहेब, ते क्रीडा संकुलचं काम चालू झालेलं आहे. खंडेराव महाराजांचं मोठं आता हे जे देवस्थान आहे हे शिर्डीपेक्षा कमी नाही होणार भविष्यामध्ये, कारण याला मी माझी संकल्पना आहे आणि आमच्या आमदार साहेबांची पण संकल्पना तीच आहे, म्हणून त्यांनी फार मोठा मला बजेट या ठिकाणी दिलेला आहे. या परिसरातल्या जनतेला खूप मोठा बजेट त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्यांचं आणि माझी संकल्पना एकच आहे, आम्हाला इथं उतारा बनवायचा आहे साहेब. तर एवढं जर परिसर डेव्हलप झाला तर तुमच्यासारखे लोक येतील ना साहेब, इथं रात्री राहतील ना मुक्कामाला, मग त्यांनी राहायचं कुठं? आता आम्हाला मिलिटरी हट पण चालू करायची आहे तिथं बाजूला. आता तुम्ही हे जर परिसर मागे पाहिला विहिरीच्या बाजूला, त्या ठिकाणी मी असं कुंपण केलेलं आहे, फक्त झाडांचं कुंपण, ग्रीन वॉल तयार केले आहेत, बघितले असेल साहेब तुम्ही, ठीक आहे ना.
येस. हो.
तर त्या ग्रीन वॉल कसल्या आहेत, भविष्यामध्ये त्या मोगणीमध्ये या ठिकाणी बाराशे झाड मोगणी लावलेलं आहे मी.
ओके.
मोगणी झाड सत्तर फूट वाढणार आहे, वर चाललं गेलं आपल्याला काय घेणं नाही त्याचं, जाऊ दे त्याला किती वर जाऊ दे, खाली आपण त्या जागेचा वापर करू शकतो. दहा बाय दहा वर ते लावलेलं आहे, दहा बाय दहा मध्ये एक गॅप सोडायचा, दहा बाय दहा मध्ये एक हट लावायची.
ओके.
जे टेंट असतात ना आमचे मिलिटरीचे, ते टेंट लावायचे, टेंटेज अकोमोडेशन पण चालू करायचंय मला इथं.
हो.
आता प्रत्येक शेतकरी साहेब असं कुठे प्रत्येक ठिकाणी थोडी होऊ शकतंय, अरे का नाही होऊ शकत?
बिलकुल.
जी खडकाळ जमीन होती या ठिकाणी ज्या वेळेला मला शासनाने ही जमीन दिली साहेब, त्यावेळेला मी छत्री घेऊन या ठिकाणी जमीन मोजायला यायचो. इथे एकही वृक्ष नव्हतं. माझं कोणी या परिसरातल्या कोणत्याही व्यक्तीने खंडन करून द्यावं या गोष्टीचं, इथं एकही वृक्ष नव्हतं साहेब. आणि होतं तर मग आज पण असायला पाहिजे ना ते जुनं वृक्ष, दाखवा ना कुठं आहे का, हे सगळे नवीन वृक्ष या परिसरात दिसतील तुम्हाला. मग अशा ठिकाणी जर आपण नंदनवन फुलवू शकतो ज्या ठिकाणी एकही झाड नव्हतं साहेब, अरे मग तुमच्याकडे तर चांगल्या चांगल्या जमिनी आहेत ना.
बिलकुल.
आणि प्रश्न कुठे आहे साहेब? प्रत्येक शेतकऱ्याचं पोरग काय म्हणतं की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि मला न्याय पाहिजे. ठीक आहे ना? अरे न्याय तुझ्यात बसलेला आहे, त्याला बाहेर काढ आणि घे. मग तू तसं करत नाही. चार एकर जमीन मला म्हणतो मी पण शेतकऱ्याचा. अरे बाबा तू चारच एकर जमीन आहे तुझ्या बापाकडे, तुम्ही दोन भाऊ आहे, दोन दोन एकर जमीन, तू शेतकरी आहे का रे? तू शेतमजूर आहे बाबा. हे आधी त्याला अंगवळणी झालं पाहिजे की मी शेतमजूर आहे, तेव्हा तो शेतात काम करतो. त्या शेतकऱ्याच्या लेकराला हे कळलं पाहिजे की माझ्या नशिबी हे आहे आणि मला हे काम करायचंय. काम कोणतंही छोटं मोठं नसतं साहेब, हे लक्षात घ्या. या ठिकाणी साडेचार हजार वृक्ष लागवड झालेले आहे, एकही वृक्ष असं नाहीये मी त्या ठिकाणी गड्डा तरी कोरला असेल, रोपटं तरी लावलं असेल, त्याला पाणी तरी टाकलं असेल, त्याला खत पाणी तरी घातलं असेल. अहो साहेब, हा डोळा माझा बघा लाल झालेला आहे या साईडला, हा पूर्ण रक्त भोंबाळ झालेला होता. हे बघा, ह्या जेव्हा खुट्या काढल्या ना साहेब वर, हे बघा बारीक बारीक खुट्या आहेत त्याला, मोठ्या मोठ्या डंगा आम्ही काढल्या, त्या खुट्या काढत होतो आम्ही. आणि ती खुटी काढताना ती खुटी अशी सटकली आणि डायरेक्ट डोळ्यात घुसली. मेहनतीशिवाय काहीच नाही भेटणार साहेब तुम्हाला, मेहनत करावी लागेल ना.
नाही, बिलकुल बिलकुल
आणि शासनाला सुद्धा शेतकऱ्याविषयी विचार केला पाहिजे. इव्हन लोक का मग काय ठेवतात मग अपेक्षा की आम्हाला शासनाकडे सबसिडी मिळाली पाहिजे. मी आता शासनाला विचारू विचारतो की हे सगळं रिसॉर्ट या खडकार जमिनीवर उभं केलेलं आहे, एक रुपया सबसिडी मला कोणत्याही खात्यातून दिलेली आहे का? एक रुपया सबसिडी घेतलेली नाही साहेब अजून. नवकिसान कंपनीला विचारतो मला सबसिडी मिळाली का, सांगतील ना ते. आणि जीएसटीचे बिल आहेत साहेब माझ्याकडं. म्हणजे आपल्याला काय फुकट खाऊ खायची सवय पडलेली आहे साहेब, आणि ती सवय काय आपल्याला सुधरू देत नाही. त्या सवयीमुळे आपण स्वतःला सुधरत नाही. आपण करतो काय आणि आपल्याला करायचं काय. तो फक्त अपेक्षा ठेवतो की मला काहीतरी भेटेल, मला काहीतरी भेटेल. अरे कसं काय भेटेल? आणि त्याला शासन पण जबाबदार आहे. कधी लाडका भाऊ आणतो, कधी लाडका पाहुणा आणतो, कधी लाडकी बहीण आणतो. याच्याने हा सगळा घोळ चाललाय. बोला अजून काय म्हणायचं तुम्हाला?
ओके, खूप खूप धन्यवाद.
Thank you साहेब.
तर आताच आताच आपण बघितलं की सरांनी त्यांचं रोखठोक आणि परखड असं मत मांडलेलं आहे आणि तसंच त्यांनी जी मेहनत केलेली आहे किंवा या ठिकाणी जे आपल्याला असं एक छान फुललेलं नंदनवन जे दिसतंय, तर हे साहेबांची प्रत्यक्षात झालेली मेहनत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मी साहेबांना अशी विनंती करतो की बाबा आता जर कधी एखाद्या शेतकऱ्यांना बघायचं असेल तर त्यांनी कुठं यायचं किंवा आपला मोबाईल नंबर काय?
हा माझा मोबाईल नंबर लिहून घ्या, त्र्याऐंशी एकोणतीस पन्नास अडुसष्ट अठरा, त्र्याण्णव बावीस नव्याण्णव त्रेसष्ट एकवीस. या दोघं नंबरवर अर्ध्या रात्री शेतकरी असला तर त्याने रात्री दोन वाजता मला कॉल करावा, मी त्यांचा कॉल घेईल आणि त्यांचं समाधान होईपर्यंत त्यांचं समाधान होईपर्यंत त्यांच्याशी बोलेल.
आणि सर, हे जे आपण उभं केलेलं जे रिसॉर्ट आहे हे पाचोऱ्यापासून कुठल्या रोडवरती आणि किती अंतरावरती आहे?
पाचोऱ्यापासून गिरड रोड काकणबंडली परिसरामध्ये आहे आणि Pachora म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अंतर्गत आहे.
ओके, हे Pachora शहरापासून किती दूर आहे सर?
जवळपास तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे.
ओके, तर हे होते पाटील सर. सर आपले खूप खूप धन्यवाद, आपण सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे.
Thank you sir, thank you, thank you very much, thanks lot, thanks lot.
खूप खूप धन्यवाद.